ट्रक इर्टिका अपघातातील रिसोड येथील दोघेही सुखरूप. बाळापूर पातूर मार्गावर वाडेगावजवळची घटना. खत घेऊन जाणारा भरधाव ट्रक इर्टिकावर पडून झालेल्या भीषण दुर्घटनेत इर्टिकामधील दोघेही सुखरूप असल्याची घटना आज दिनांक अठरा मे रोजी संध्याकाळी पावणे पाच वाजता बाळापूर पातूर मार्गावरील वाडेगाव नजीक असलेल्या नदीच्या पुलावर घडली. घटना एवढी भीषण होती की इर्टिका व ट्रकचे मोठे नुकसान झाले. चालक शेख अमीर व हसीद शाह अशी जखमीची नावे असून ते रिसोड येथील अमरदास नगर निवासी आहेत. या घटनेमध्ये चालक शेख अमीर हा काही वेळ दबला असल्याने त्याच्या पायाला व डोक्याला मार लागलेला आहे, तर हसीद शाह यास किरकोळ मार लागला. याबाबत माहिती अशी की हसीद शाह हा बाळापूर येथे लग्न कार्य असल्याकारणाने आपल्या भावाच्या परिवाराला सोडायला एका एर्टिका गाडीने बाळापूरला गेला होता. परत येत असताना पावणे पाच वाजता वाडेगाव नदी वाडेगावच्या नदीच्या पुलावर समोरून भरधाव येत असलेला एक खत घेऊन येणारा ट्रक अचानक पलटी झाला. ट्रक इर्टिकावर आदळला व त्यातील खताचे पोते गाडीवर आदळली. यामुळे दोघेही गाडीत गाडीमध्ये अडकले. घटना एवढी भीषण होती की ट्रक आदळल्यानंतर इर्टिका गाडी ही पुलाच्या खाली अर्धी झुकलेली होती. मात्र शेख अमीर व हसीद शाह यांचे नशीब सुदैवाने दोघांनाही गंभीर मार लागला नाही. सदर बातमी कळताच रिसोड येथून मोठ्या संख्येने दोघांचे नातेवाईक व मित्रमंडळी घटनास्थळीकडे रवाना झाली. या दरम्यान बाळापूर पोलिसांच्या मदतीने व जेसीबीच्या सहाय्याने अडकलेल्या शेख अमीर व हसीद शाह यांना बाहेर काढण्यात आले व बाळापूरच्या ग्रामीण रुग्णालयात दोघांनाही भरती करण्यात आले. या प्रकरणी बाळापूर पोलिसात शेख अमीर यांनी तक्रार दाखल केली असून सदर ट्रक चालकाच्या विरोधात कारवाईची मागणी केली आहे. वतन न्यूजसाठी शेख अन्सार, रिसोड, जिल्हा वाशिम. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा.